संपूर्ण महाराष्ट्रात लक्ष असलेल्या अमरावती लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीने विद्यमान खासदार नवनीत राणा यांना यांना अधिकृत उमेदवारी देणार आहे. तसा प्रचारही राणा यांच्याकडून सुरू झाला आहे. प्रचाराला त्यांचे पती रवी राणा सुद्धा आहे. नवनीत राणा कौर या माजी चित्रपट अभिनेत्री आहेत. त्यांनी तेलुगू चित्रपटात काम केले आहे. दोन हजार एकोणीसच्या विधा लोकसभा निवडणुकीत त्या काँग्रेस, राष्ट्रवादीच्या आणि इतर पक्षाच्या सहकार्याने खासदार म्हणून निवडून आल्या. त्यांनी आनंदराव अडसूळ यांचा पराभव केला. त्यांच्या कास्टवरून आनंदराव अडसूळ यांनी पोलिसात तक्रार केली आहे. हे प्रकरण सध्या सुप्रीम कोर्टात आहे. त्याचा निकाल एक एप्रिल रोजी लागणार आहे. एक एप्रिलपर्यंत बी जे पी अमरावतीची उमेदवारी घोषित करणार नाही. जर हा निकाल राणा यांच्या बाजूने लागला तर बी जे पी राणाला उमेदवारी देतील आणि जर निकाल विरोधात लागला तर बी जे पीने उद्योगपती एका कल्पना सरोज यांना उमेदवारी देण्याचं ठरवल्याची माहिती आहे. कल्पना सरोज या अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथील रहिवासी असून ते आता मुंबईत स्थानिक झालेले आहे. नावाजलेल्या उद्योगपतीमध्ये त्यांचं नाव आहे नाव आहे. कमानी ट्यूब्स या कंपनीच्या त्या अध्यक्षही आहे. करोडो रुपयाची उलाढाल ही कंपनी करीत आहे. त्यांना अनेक पुरस्कार मिळाले असून पद्मश्री पुरस्कारही त्यांना मिळाला आहे. त्यांना उमेदवारी देण्याचा भाजपा विचार करीत आहे. तिकडे बच्चू कडूही कडूही राणाला विरोध करीत आहे. आनंदराव अडसूळ यांचा तर विरोधच आहे. तर कल्पना सरोज या उमेदवार बी जे पीसाठी फायद्याच्या फायद्याच्या होऊ शकते म्हणून वरिष्ठ स्तरावर कल्पना सरोजचं नाव आत्ता पुढे आलेले आहे. आता आपण बघूया एक एप्रिलला काय होते ते.